सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. काल आपण अभिराम भडकमकर यांचं पुस्तक पाहिलं. आजही अभिराम भडकमकर यांचं दुसरं पुस्तक इंशाल्लाह. इंशाल्लाह हा शब्द आपण आपल्या निधर्मी राष्ट्रात अनेकदा ऐकलेला असतो. त्या शब्दाचा नेमका अर्थ आपल्याला अनेकदा माहीत नसला तरी आपण तो अनेकदा ऐकलेला असतो, ऐकत असतो, वाचलेला असतो, वाचत असतो. पण इंशाल्लाह या शब्दाचा अर्थ आहे होईल, तसंही होईल, अल्लाची मर्जी असेल तर तसं होईल. हा शब्द मी ज्या ज्या वेळी ऐकतो, वाचतो, तेव्हा दरवेळी माझ्या मनात येतं की अल्लाची मर्जी असेल तर तसं होईल म्हणताना तरच होईल असं सांगितलं जात नाही ना, किंवा तर तसं होईल असा त्याचा अर्थ असला तरी सांगण्याचा सूर आणि स्वर तसंही होईल कदाचित असं असतो का? इन्शाल्लाह. आता हे सगळ्याचं आठवण्याचं कारण म्हणजे मार्च 2020 मध्ये पहिली आवृत्ती आणि एप्रिल 2021 मध्ये दुसरी आवृत्ती प्रसिद्ध झालेलं अभिराम भडकमकर यांचं इन्शाल्लाह हे पुस्तक गेल्या काही दिवसात मी पुन्हा वाचलं. तसं हे पुस्तक मी प्रकाशित झाल्या झाल्याच वाचलं होतं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या काळामध्ये मराठा आरक्षण, लाडकी बहीण योजना, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगेचे पडघम जसे घुमायला लागले तेव्हा किरण ठेंगडी यांचा वजीर हा सिनेमा, ऋषी कपूरचा मुल्क हा सिनेमा आणि अभिराम भडकमकर यांचं इन्शाल्लाह हे पुस्तक मला फार आठवायला लागलं आणि त्यातून हे पुस्तक त्या काळात आणि आत्ता पुन्हा वाचलं. असं वाचताना आणि आत्ता हे बोलताना माझ्या व्यावसायिक जीवनात अगदी जीवावर बेतलेले असे जे अनुभव मी घेतले किंवा मला घ्यावे लागले तेही कुठेतरी नक्कीच मनात येते आणि आले, पण तो आजच्या व्हिडिओचा विषय नाही. अगदी पहिल्यांदाच स्पष्ट करतो की हा व्हिडिओ म्हणजे या पुस्तकाचं ना परिचय ना परीक्षण, निव्वळ प्रकटीकरण असं आहे. ना परिचय ना परीक्षण, निव्वळ प्रकटीकरण अशा स्वरूपाचा हा व्हिडिओ आहे. याची कारणं दोन. मार्च 2020 मध्ये पहिली आणि एप्रिल 2021 मध्ये दुसरी आवृत्ती प्रकाशित झालेल्या पुस्तकाचा 2025 हे वर्ष सुरू असताना किंवा कसा काय परिचय करायचा? हे परीक्षण आहे असं म्हणायचं तर कोणत्याही गोष्टीचं परीक्षण करणाऱ्या व्यक्तीला त्या विषयाबद्दल आत्मीयता हवी आणि त्याबद्दल, त्या विषयाबद्दल, विचाराबद्दल, मांडणीबद्दल तटस्थता हवी. एकंदरीत पुस्तक हा विषय आणि त्यातही या पुस्तकाचा विषय याविषयी मला आत्मीयता जरूर आहे, पण अनुभव, अगदी स्वानुभव आणि काही ग्रह, पूर्वग्रह यामुळे मी तटस्थ असेन का याविषयी माझी मलाच शंका आहे. आणि तसंही आता या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रकाशित होऊन 5 वर्षांचा काळ उलटून गेलाय. सर्वार्थानं या विषयाच्या पुलावरून आणि पुलाखालूनही बरंच पाणी वाहून गेलंय. आणि म्हणून मी म्हटलं की हा व्हिडिओ आणि हे पुस्तक म्हणजे या पुस्तकाचा हा ना परिचय ना परीक्षण, निव्वळ प्रकटीकरण. इन्शाल्लाह हे पुस्तक आज पुन्हा बोलण्याचं किंवा आठवण्याचं कारण म्हणजे या पुस्तकातला पुरोभ्रमी हा शब्द.
पुरोगामी हा शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सदा सर्व काळ प्रचलित असतो. बोलणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला त्याचा अर्थ वेगवेगळा असतो. या शब्दाची व्याख्या करताना भडकमकर सर त्याला पर्यायी शब्द म्हणून पुरोभ्रमी हा शब्द एका ठिकाणी वापरतात. एकंदरीतच अभिराम भडकमकर यांच्या पुस्तकात असे शब्द अनेकदा येतात. त्यांच्या सीता या पुस्तकात असेच निर्णय भय आणि ब्रह्मास्त्र असे शब्द आले होते. ती परंपरा पुढे चालवणारा या पुस्तकातला शब्द, इन्शाल्लाह पुस्तकातला शब्द पुरोभ्रमी. इन्शाल्लाह हे पुस्तक आत्ता वाचत असताना आणि त्याआधी नुकतंच त्यांचं सीता हे पुस्तक वाचलेलं असल्यानं पटकन जाणवलं की अभिराम भडकमकर लेखक म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या पुस्तकात वेगवेगळ्या शब्दांचा शोध घेत राहतात. सीता या त्यांच्या पुस्तकात वेगळा हा शब्द तसा होता. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर सीतामध्ये कैकईचं रणांगण वेगळं होतं, तर सीतेचा डोह वेगळा होता. इन्शाल्लाह या पुस्तकात आकाश वेगळा आहे, म्हणजे कैकईचा डोह वेगळा, सीतेचा डोह वेगळा. इन्शाल्लाह मधला पुस्तकाचं आकाश वेगळं वेगळं, शब्द एक, व्यक्ती वेगळी, संदर्भ वेगळा, अर्थ वेगळा आणि अर्थाच्या छटा वेगळ्या. गल्लीतल्या धोरणांचा विरोध जुगारत रक्तदान करणाऱ्या मुस्लिम महिलेला रक्तदान करत असताना त्या रक्तदानाच्या मांडवाच्या फटीतनं आकाश दिसत राहतं आणि अभिराम भडकमकर लिहून जातात, तिचं आकाश तिच्याकडं बघून तिला खुणावत होतं. या पुस्तकाचा नायकाचा जुल्फी आग्र्याला ताजमहाल पाहताना विचार करतो, इथलं आकाशच उंच आहे काय? आणि या दोन्ही वेळची आकाश नेहमीच्या घिसापिट्या स्काय is the लिमिटची पारायशी की तैशी करून टाकतात. असे नेहमीच्या शब्दातनं वेगळेच संदर्भ, संपर्क, संबंध, संगत, संवाद सुचवत राहणारं अभिराम भडकमकर यांचं इन्शाल्लाह हे पुस्तक. शब्द नेहमीचे, संदर्भ वेगळे, संपर्क वेगळे, संबंध वेगळे, संगत वेगळी, संवाद वेगळे, म्हणजे अभिराम भडकमकर यांचं इन्शाल्लाह हे पुस्तक. सलीम जावेदचे सिनेमे बघत मोठी होत गेलेल्या माझ्या पिढीला सर्वज्ञात असणाऱ्या हिंदू मुस्लिम संबंधांचं अभिराम भडकमकरांचं हे पुस्तक वेगळंच मूल्यमापन करायला भाग पाडतं हे नक्की. या पुस्तकातली अशी काही वाक्य वानगी दाखल देतो. मुसलमानात एक आंबेडकर जन्माला यायला हवे होते. फरमान आहे म्हणलं की विषय संपतो. यार इंसान है हम, सिर्फ वोट बँक नाही. नेमके आमचे शत्रू कोण? गरिबी, बेकारी, अशिक्षितपणा. अरे हे आमचे शत्रू आहेत रे, बाकीचं नाही. नैराश्याच्या भांडवलावर तर राजकारण होत असतं. हिंदू परीघ ओलांडून मुस्लिम वेस लागली की विज्ञानाचे आणि बुद्धिप्रामाण्याचे नियम वावचळून उभे राहतात.
वेगळं काही सांगायला हवं? हिंदू परीघ ओलांडून मुस्लिम वेस लागली की विज्ञानाचे, बुद्धिप्रामाण्याचे नियम बावचळून उभे राहतात. नैराश्याच्या भांडवलावर राजकारण होतं. मुसलमानात आंबेडकर जन्माला यायला हवे होते. फरमान आहे म्हणलं की विषय संपतो. संदर्भ, संपर्क, संबंध, संगत आणि संवाद वेगळंच. एकंदरीतच धर्माधिष्ठित संघटितपणा, त्याचे गुण अवगुण, त्याचे कारण परिणाम, हे सगळे संबंध हा या पुस्तकाचा गाभा आहे. आणि त्याचं नेमकेपण अभिराम भडकमकर यांच्या इन्शाल्लाह या पुस्तकातल्या एका प्रसंगातल्या दोन वाक्यात फार मार्मिकपणे येतं. एके ठिकाणी अभिराम भडकमकर असे जात, मोहब्बतपेक्षा डरच माणसाला एकत्र आणते, मोहब्बतपेक्षा डरच माणसाला एकत्र आणते, पण भीतीतनं एकत्र आलेला समाज हे काही चांगलं चित्र नाही. हे पुस्तक दोन वेळा वाचताना या प्रसंगाशी आलो की मला पु ल देशपांडे यांच्या वंगचित्र या पुस्तकाची फार आठवण आली. पु ल देशपांडे म्हणतात, भयभीत माणूस एक वेळ एखाद्याचा खून करू शकेल, पण भयभीत माणूस मनमोकळेपणानं गाऊ शकत नाही. तसं मराठीतच असणाऱ्या या पुस्तकात कोल्हापूरच्या बागवानी बोलीभाषेचा खूप उपयोग केलाय. त्यानं एक वेगळीच खुमारी येते. ना घेणे न देणं, बत्ती धरून थांबणं, असं नाही तर दुसरीकडे कुठे वाचणार. घेणं ना ना घेणं ना देणं, नुसतंच बत्ती धरून थांबणं. अजून एक, हे पुस्तक वाचत असताना मला प्राध्यापक वसंत कानेटकर यांच्या गाठ आहे माझ्याशी या जुन्या नाटकाची खूप आठवण आली. प्राध्यापक अरुण तोरडमल, अरुण सरनाईक, वंदना गुप्ते ह्या भूमिका साकारत करत असणाऱ्या या नाटकाचा विषय पारधी समाजावर होणाऱ्या एका खटल्याचा होता. हे पुस्तक धार्मिक दंगलीच्या निमित्तानं उलगडत जातं. इथं ते नाटक आणि हे पुस्तक यातलं साम्य संपतं. अर्थात नाटकाचा संहिता म्हणून असणारा छोटा जीव आणि तुलनेनं लवचिक आकाराची मुभा असणारा कादंबरी हा साहित्य प्रकार याची तुलना करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न आहेच. त्यातही त्या नाटकाचे लेखक प्राध्यापक वसंत कानेटकर आणि या कादंबरीचे लेखक अभिराम भडकमकर हे लेखकांच्या, अगदी नाटककारांच्याही दोन वेगवेगळ्या पिढीचं प्रतिनिधित्व करतात हे निश्चित, पण तरीही तुलना मनामध्ये राहते, काही साम्य असली तरी आणि काही साम्य नसली तरी. या पुस्तकाचा खरा मर्मबिंदू एका वाक्यात सांगायचा झाला तर या पुस्तकातल्या एका वाक्याचा आधार घेता येईल. या पुस्तकात अभिराम भडकमकर म्हणतात, घरच्यांना वाईट वाटेल इतकं ताणायचं नाही आणि आपली तत्व निकालातच निघतील इतकं वाकायचं नाही. घरच्यांना वाईट वाटेल इतकं ताणायचं नाही आणि आपली तत्व निकालातच निघतील इतकं वाकायचंही नाही. इन्शाल्लाह या शब्दाचा अर्थ अशा वेळी तथास्तु तथास्तु असावा असं वाटायला लागतं. इन्शाल्लाह हे पुस्तक वाचताना एक वेडा वाचक म्हणून माझ्या सारखं मनात येत होतं की एका अर्थानं इन्शाल्लाह म्हणजे अपेक्षा, तर सुभान अल्लाह म्हणजे अपेक्षापूर्तीचा आनंद.
आणि या दोघांच्याही मध्ये सतत फिरत राहणारा लंबक म्हणजे हे पुस्तक आणि या पुस्तकाचा प्रतिपाद्य विषय. इंशाल्लाह हे पुस्तक वाचत असताना एक वेडा वाचक म्हणून माझ्या मनामध्ये सारखं येत होतं की एका अर्थानं इंशाल्लाह म्हणजे अपेक्षा आणि सुभान अल्लाह म्हणजे अपेक्षापूर्तीचा आनंद, आणि या दोघांच्या मध्ये सतत फिरत राहणारा लंबक म्हणजे हे पुस्तक आणि या पुस्तकाचा प्रतिपाद्य विषय. हे सगळं बोलावं असं वाटण्याचं कारण म्हणजे या पुस्तकाची अर्पण पत्रिका. अभिराम भडकमकर यांच्या इंशाल्लाह या पुस्तकाची अर्पण पत्रिका अशी आहे. माणसाला विवेकबुद्धी, तर्कदृष्टी, प्रगल्भ बिंदू देणारा परमेश्वर त्यांच्या वापराला कधीच मज्जाव करणार नाही. हे गॅलिलिओचं वाक्य हे या पुस्तकाची अर्पण पत्रिका आहे. गॅलिलिओचं वाक्य पुन्हा म्हणतो, माणसाला विवेक बुद्धी, तर्कदृष्टी आणि प्रगल्भ बिंदू देणारा परमेश्वर त्यांच्या वापराला कधीच मज्जाव करणार नाही. हे सांगणाऱ्या आणि त्याची किंमत मोजणाऱ्या गॅलिलिओस, अशी या पुस्तकाची अर्पण पत्रिका आहे. पुस्तकाचं नाव इंशाल्लाह, लेखक अभिराम भडकमकर, प्रकाशक राजहंस प्रकाशन. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.